मराठा कुणबी समाजातील युवक युवतींना निशुल्क संगणक प्रशिक्षण. छत्रपती शाहू महाराज संशोधन व मानव विकास संस्था सारथी, पुणे, महाराष्ट्र शासनाची स्वायत्त संस्था व महाराष्ट्र ज्ञान महामंडळ मर्यादित MKCL Pune यांच्या संयुक्त विद्यमाने मराठा व कुणबी समाजातील लक्षित गटातील युवक व युवतींसाठी व्यक्तिमत्व विकास व संगणक कौशल्य यावर प्रशिक्षण पातूर शहरातील Educational Computer इन्स्टिट्यूट येथे देण्यात येत आहे. तरी मराठा व कुणबी समाजातील युवक युवतींनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन संस्थेतर्फे करण्यात येत आहे. छत्रपती संभाजी महाराज सारथी युवा व्यक्तिमत्व विकास व संगणक कौशल्य विकास प्रशिक्षण कार्यक्रमांतर्गत विद्यार्थ्यांना व्यक्तिमत्व विकास, इंग्रजी भाषा प्रभुत्व, माहिती व तंत्रज्ञान, data management, Tally with GST, desktop publication, hardware networking कौशल्य, web design, mobile app development, advance Excel अशा रोजगाराभिमुख एकूण 10 कोर्सचा समावेश आहे. विद्यार्थी आपल्या निवडीचे कोर्स सुद्धा या ठिकाणी निवडू शकतात. तरी मराठा व कुणबी समाजातील वय वर्ष 18 ते 45 वयोगटातील कमीत कमी 10वी उत्तीर्ण यात सहभाग नोंदवू शकतात. सद्यस्थितीत तालुक्यातील एकूण 40 विद्यार्थी विद्यार्थिनीचे प्रशिक्षण या ठिकाणी सुरू असून लक्षित गटातील जास्तीत जास्त युवक युवतींनी निशुल्क कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असे आवाहन श्री दीपक राखोंडे, संचालक, Educational Computer इन्स्टिट्यूट पातूर तसेच MKCL Akola जिल्हा समन्वयक श्री प्रशांत धर्मेसर यांच्याद्वारे करण्यात येत आहे. प्रवेशाकरिता संपर्क: Educational Computer centre, Patur, mobile क्रमांक 9764748758.